उदगीर येथील एका 24 वर्षीय तरुणीने 'तू मला आवडतेस, तुझ्यासोबत लग्न करायचे' असे म्हणून शारीरिक संबंध ठेवले. पीडितेने नकार दिल्यानंतर तिला जीवे मारण्याची धमकी देत जबरदस्तीने अत्याचार केला. आरोपी किरण विठ्ठल सूर्यवंशी, राहणार गुडसूर, तालुका उदगीर, हा पीडितेस 5 महिन्यांपूर्वी दुपारी 2 वाजेच्या सुमारास शहरातील उमा चौकातील साईकृपा लॉज येथे घेऊन गेला. तेथे 'तू मला खूप आवडतेस, तुझ्यासोबत लग्न करायचे, तुझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवू दे' असं सांगितलं. पीडितेने आरोपीस नकार दिला. नकारानंतर आरोपीने तरुणीला जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर बळजबरीने शारीरिक संबंध ठेवले. ही बाब कोणाला सांगितली तर जीवे मारण्याची धमकी आरोपीने तरुणीला दिली. यावरून शनिवारी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उदगीर येथील एका नामांकित महाविद्यालयामध्ये आरोपी शिक्षण घेत असताना महाविद्यालयात दोघांची मैत्री झाली. त्यानंतर एकदा पीडित मुलीला मुलाने विश्वासात घेऊन लॉजवर नेऊन शारीरिक संबंध ठेवले. यानंतर आपण भविष्यात लग्न करू आणि आपला सुखाचा संसार थाटू असं सांगितलं. आरोपीने 'तू माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेव, नाहीतर तुझा जीव घेईल' अशा शब्दात धमक्या देण्यास सुरुवात केली. काही दिवसांनी पीडित मुलीने ही गोष्ट आपल्या कुटुंबियांना सांगितल्यानंतर शनिवारी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.